सर्वांना स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज सोलकढी करणार आहोत ओल्या नारळाचं. हे बघा, ओलं नारळ घेतले हा एक वाटी. इथे हा कोकम आहे ना, आमसूल भिजत ठेवलेत गरम पाण्यामध्ये. एक चमचा साखर घेतली आहे, सैंधव मीठ घेतलं अर्धा चमचा, आणि हे कलर येण्यासाठी बीट घेतले, दोन हिरव्या मिरच्या घेतल्या, तीन लसूण पाकळ्या घेतल्या आणि अर्धा चमचा बडीसोप घेतली आणि एक चमचा जिरे घेतले. तर आपण प प्रथम याचं नारळाचं दूध काढून घेऊया सोलकढी करण्यासाठी. त्याच्यामध्ये नारळ टाकले. आता याच्यामध्येच बीट बीटचा तुकडा टाकूया, दोन हिरव्या मिरच्या, तीन लसणाच्या पाकळ्या आणि जिरे हे टाकून बारीक करून घेऊ. आणि याच्यात हे बुडेल इतपत आता गरम पाणी टाकते मी बारीक करण्यासाठी. झालंय बघा असं वाटून. आता हा नारळाचा चव आहे ना, याच्यामध्ये आपण गाळून घ्यायचा चाळणीने. असा तीन वेळेस गाळून आणि मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा. एकदम असं करून आणि तीन वेळेस मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा. हा नारळाचा चव आहे ना, तीन वेळेस करायचा, पाणी टाकून बारीक आणि गाळून घ्यायचा. हे बघा असं असं झालं आता. बीटमुळे त्याला कलर छान आला. परत एकदा अजून घ्यायचं, दोन वेळेस करून घ्यायचं. हे बघ, अजून एकदा झालं. करून घेते. झालं आता तीन वेळेस. आता हा चोथा हे करून नारळाचा चवचा काढून आता हा चोथा टाकून द्यायचा. तो चोथा उरलाय ना, तो टाकून द्यायचा आता. हे बघ, आता सोलकढीची अशी कन्सिस्टन्सी आहे. छान मस्त कलर आलाय ना याच्यामुळे, बीटमुळे. आता याच्यामध्ये बघा, आता हे कोकम आहे ना, हे गाळून घ्यायचं आपण.
आता याच्यामध्ये सैंधव मीठ टाकते अर्धा चमचा आणि एक चमचा साखर. ते हलवून घ्यायचं चांगलं. त्याच्यात रेडी आपली सोलकढी. आता पित्तनाशक सोलकढी रेडी आपली, मस्त अशी. कलर पण एकदम सुरेख आला त्याचा. आणि उन्हाळ्यामध्ये आपण जड जेवण जेव्हा जेवतो ना तेव्हा असं सोलकढी करून प्यायची. त्याच्यावरती आपण हॉटेलमध्ये बाहेर जाऊन क विकत घेऊन पितो वगैरे सोलकढी, तर अशी घरीच घरच्या घरी करून बघायची. एक नारळ आणून नारळाची दोन दोन चार लोकांसाठी मस्त होते अशी पोटभरीचं असं पिण्यासाठी. आता सर्व करून दाखवते. रेडी बघा. रेडी आहे बघा आपली सोलकढी. या तुम्ही पण प्यायला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye, thank you.